गुला सुरुवात करूया. आजचं आपलं एक ग्रामसेवकचं 28वी काही लेक्चर आहे, मला नक्की माहीत नाही. तर मी तुम्हाला 2 मिनटं माहिती सांगू इच्छिते, जे तुम्हाला येणाऱ्या पेपरच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक आहे. माझी अख्खी प्लेलिस्ट जे ग्रामसेवकसाठी आवश्यक आहे, त्याच्यात जनरल नॉलेजचे टाकले आहे, चालू घडामोडी टाकले आहे, क्वेश्चन जिल्ह्यावर सिरीज चालू आहे, विज्ञान ठोकळा पण चालू आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ग्रामसेवक क्वेश्चन पेपरसाठी जे अतिरिक्त माहिती आहे, जी इंग्रजी आणि बेसिक गणित किंवा आपलं बुद्धिमत्ता याच्या व्यतिरिक्त सर्व सिलेबस माझ्या प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल. त्याच्यामुळे तुम्ही नक्की प्लेलिस्टला बघून अभ्यास करा, जे मी ग्रामसेवकच्या दृष्टीनं संपूर्ण माहिती त्याच्यात टाकलेली आहे आणि टाकत आहे. एक ग्रामसेवकचंच लेक्चर बघून नाही होणार, कारण मराठी पण आवश्यक असते, बुद्धिमत्ता पण असते आणि आपलं चालू घडामोडी, पुरस्कार हे मी लेक्चर टाकलेले आहेत. त्याच्यामुळे ते पण तुम्ही नक्की बघा, वाचा. आता जिल्हा सिरीज चालू केली, जे मी वर्धा जिल्ह्याची माहिती टाकली आहे फर्स्ट. आता नागपूर, यवतमाळ, पुणे असे मी वेगवेगळे जिल्हे टाकून देईल. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये टाका मेसेज की तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची माहिती पाहिजे किंवा कशावर लेक्चर पाहिजे. चला तर आपण वेळ न घालवता लेक्चरला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या वनस्पतीच्या मुळात विथानाईन सोमनिफेरिन हे अल्कलाइड असते? तर कोणत्या वनस्पतीच्या मुळात असते? ऑप्शन आहे अश्वगंधा, शतावरी, सोनामुखी, सफेद मुसळी. सफेद मुसळी. तर आपला राईट आन्सर काय आहे? अश्वगंधा हे आपलं राईट आन्सर आहे. निफेरिन हे अल्कलाइड असते अश्वगंधामध्ये च्या मुळात, विथानाईन सोमनिफेरिन हे अल्कलाइड. नेक्स्ट आहे, स्वातंत्र्योत्तर काळात भू अधिकार विषयक सुधारणातील सर्वात महत्त्वाची सुधारणा पुढीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन आहे जमीनदारी व तत्सम उच्चाटन, रयतवारी पद्धतीत आमूलाग्र बदल, तुकडे जोड व जमिनीचे एकत्रीकरण, भूदान चळवळ. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 1 नंबर ऑप्शन, जमीनदारी व तत्सम उच्चाटन. नेक्स्ट आहे, ॲग्रोसन व सिरेसान ही बुरशीजनक औषधे कोणत्या प्रकारात मोडतात? तर कोणत्या प्रकारात मोडतात? गंधकयुक्त, कार्बनी सेंद्रिय पारायुक्त, तांबेयुक्त, यापैकी कोणतेही नाही. तर आपलं राईट आन्सर काय येणार? कार्बनी सेंद्रिय पारायुक्त.
नेक्स्ट आहे, सर्वसाधारणपणे पूर्ण वाढ झालेल्या कोंबड्यांना द्यावयाचे खाद्य अन्न व पाणी यांचे प्रमाण किती असते? तर ऑप्शन आहे 1:2, 1:1, 1:3, 1:4. तर आपला राईट आन्सर काय येणार? तर आपलं राईट आन्सर आहे 1:2. हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, तगाई कर्ज कोणाकडून दिले जाते? तर ऑप्शन आहे राज्य शासन, सहकारी पतपेढी, राष्ट्रीयकृत बँक, नाबार्ड. तर आपलं राईट आन्सर काय येणार? राज्य शासनकडून तगाई कर्ज हे दिले जाते. सरासरी स्थिर खर्च म्हणजे काय असते? तर एकूण स्थिर खर्च अधिक एकूण चल खर्च, एकूण स्थिर खर्च भागिले एकूण चल खर्च, एकूण स्थिर खर्च भागिले उत्पादन, एकूण स्थिर खर्च भागिले निविष्ठा. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 3 हे आपलं राईट आन्सर आहे, एकूण स्थिर खर्च भागिले उत्पादन. नेक्स्ट आहे, भारतात अन्न महामंडळ फूड कॉर्पोरेशन केव्हा स्थापन झाले? केव्हा स्थापन झाले भारतात अन्न महामंडळ? तर ऑप्शन आहे 1963, 1964, 1965, 1966. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 1965मध्ये भारतात अन्न महामंडळाची स्थापना झाली, 1965मध्ये. नेक्स्ट आहे, बोर्डो मिश्रण हे उत्कृष्ट काय आहे? तर कवकनाशक, मूकनाशक, कीटनाशक, तणनाशक. तर आपला राईट आन्सर काय येणार? कीटनाशक. बोर्डो मिश्रण हे उत्कृष्ट कीटनाशक आहे. नेक्स्ट आहे, फुले त्रिवेणी या संकरित गायीची एका वितामध्ये लिटर दूध देण्याची क्षमता आहे. तर किती लिटर दूध देण्याची क्षमता आहे फुले त्रिवेणी या संकरित गायीची? तर ऑप्शन आहे 2000, 5000, 3000, 4500. तर आपला राईट आन्सर काय? 2000 हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने शिफारस केलेल्या कोकण गौरव व ट्रॉम्बे कोकण या खालीलपैकी कोणत्या पिकाच्या विकसित जाती आहे? तर ऑप्शन आहे भात, नागली, भुईमुग, मोहरी. तर आपलं राईट आन्सर काय येणार? कोकण गौरव, ट्रॉम्बे कोकण. तर हा क्वेश्चन मी तुम्हाला देते, तुम्ही याचा आन्सर नक्की मला कॉमेंटमध्ये पाठवा. चला तर नेक्स्ट बघूया. आयकट सुधारणा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन आहे पीक संरक्षण, रासायनिक खतांचा वाढता वापर, <clears throat> पाण्याचा वापर, सुधारित वाणांचा कार्यक्रम. तर आपलं राईट आन्सर काय येणार? पाण्याचा वापराशी संबंधित आहे आयकट सुधारणा. कशाशी संबंधित आहे? तर पाण्याचा वापर याच्याशी संबंधित आयकट सुधारणा. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रात ग्रामपंचायत कायदा केव्हा अस्तित्वात आला? तर केव्हा अस्तित्वात आला महाराष्ट्रात ग्रामपंचायत कायदा? ऑप्शन आहे 1957, सॉरी, 1957, 1959, 1961, 1963. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 2, 1959. माझं पण ॲन्सर चुकू शकते, कारण मला पण म्हणजे स्टडी करूनच लिहावं लागतं आहे. मी पण कशातून ॲन्सर शोधून आणि त्याचा अभ्यास करूनच लेक्चर टाकते. त्याच्यामुळे माझं जर एखादं ॲन्सर वगैरे चुकलं तर प्लीज कमेंटमध्ये टाका तसं, आणि तुमची पण नोट दुरुस्ती करून घ्या तुम्ही. चला तर बघूया, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात जिल्हा परिषदा नाहीत? तर कोणत्या जिल्ह्यात जिल्हा परिषदा नाही? तर ऑप्शन आहे ठाणे, वाशिम, सिंधुदुर्ग, मुंबई शहर व मुंबई उपनगर. तर आपला राईट आन्सर काय येणार? मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यात जिल्हा परिषदा नाही, लक्षात ठेवायचे. म्हणून 36 पैकी आपण 34 जिल्हे असं बोलतोय. भारतात ग्रामसभा कोणत्या काळापासून अस्तित्वात आहे? तर प्राचीन, मध्ययुगीन, अर्वाचीन, मौर्यकालीन. तर आपला राईट आन्सर काय येणार? प्राचीन. प्राचीन काळापासून भारतात ग्रामसभा अस्तित्वात आहे. नेक्स्ट आहे, ग्राम गणराज्याची स्थापना कोणाची होती? तर कोणाची होती ग्राम गणराज्याची स्थापना? तर ऑप्शन आहे पंडित नेहरू, महात्मा गांधी, डॉक्टर आंबेडकर, सरदार पटेल. तर आपलं राईट आन्सर काय? महात्मा गांधी. ग्राम गणराज्यची स्थापना महात्मा गांधी यांची होती. खालीलपैकी कोणत्या द्रव्याच्या अभावामुळे वनस्पतीवर फळाला भेगा पडतात? तर कोणत्या द्रव्याच्या अभावामुळे पडतात फळाला भेगा? तर मॅग्नीज, जस्त, बोरॉन, मॉलिब्डेनम. तर आपलं राईट आन्सर काय? बोरॉन. बोरॉनच्या कमतरतेने फळाला भेगा पडतात. नेक्स्ट आहे, जांभ्या खडकाची जमीन कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात आढळते जांभ्या खडकाची जमीन? ऑप्शन आहे महाराष्ट्र, आसाम, आंध्र प्रदेश, मेघालय, नागालँड, बिहार, अरुणाचल प्रदेश. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 46मधलं ऑप्शन 3, B D E G. तर बी आसाम, डी मेघालय, ई म्हणजे नागालँड आणि जी म्हणजे अरुणाचल प्रदेश इत्यादी राज्यात जांभ्या खडकाची जमीन आहे. नेक्स्ट आहे, रब्बी आणि खरीप पिकांना अत्यंत उपयुक्त जमीन कोणती आहे? तर कोणती जमीन आहे उपयुक्त रब्बी आणि खरीप पिकांना? लाल मातीची जमीन, खार जमीन, जांभ्या खडकाची जमीन, गाळाची जमीन. तर आपलं राईट आन्सर काय येणार? गाळाची जमीन हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, पश्चिम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात कायमस्वरूपी चांगल्या प्रकारची कुरणे आहेत? तर कोणत्या पश्चिम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे कायमस्वरूपी चांगल्या कुरणांची कुरणे?
म्हणजे चारा पिके साठी जमीन. तर पुणे, सोलापूर, नाशिक, अहमदनगर. तर आपला राईट आन्सर काय येणार? नाशिक. आपला राईट आन्सर आहे नाशिक. पश्चिम महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात कायमस्वरूपी चांगल्या प्रकारची कुरणे आहेत. नेक्स्ट आहे, मका हे पीक खालीलपैकी कोणत्या हंगामात घेतले जाते? तर मका हे पीक खालीलपैकी खरीप हंगाम, रब्बी हंगाम, उन्हाळी हंगाम यापैकी सर्व हंगाम. तर आपला राईट आन्सर काय येणार? यापैकी सर्व हंगामात घेतले जाते मका हे पीक. नेक्स्ट आहे, 50 नंबरचा क्वेश्चन आहे, मसूर कडधान्याचे उत्पादन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात कोरडवाहू पद्धतीने घेण्यात येते? तर ऑप्शन परभणी, औरंगाबाद, नांदेड, बीड, लातूर. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 50 मधलं 3, ABCD म्हणजे लातूर सोडून सर्व जिल्ह्यात कोरडवाहू पद्धतीने घेण्यात येते मसूर कडधान्याचे उत्पादन, मसूर या पिकाचे उत्पादन. नेक्स्ट आहे, खालीलपैकी भूमिगत खोड कोणते आहे? तर कोणते आहे भूमिगत खोड? आले, गाजर, रताळे, मुळा. तर आपला राईट आन्सर काय? 51 मधलं 1, आले हे भूमिगत खोड आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र शासनाने कृष्णा खोरे योजनेतील इसवी सन 200 पूर्वी किती पाणी वापरावे असे ठरवले होते? तर ऑप्शन आहे 594 TMC, 504 TMC, 494 TMC, 394 TMC. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 594 TMC पाणी वापरावे असे ठरले होते महाराष्ट्र शासनाचे कृष्णा खोरे योजनेतील इसवी सन 200 पूर्वी. नेक्स्ट आहे, 1 एकर इंच पाणी म्हणजे किती पाणी? तर 10 टन, 100 टन, 1000 टन, 1500 टन. तर आपला राईट आन्सर काय येणार? 100 टन. 10 एकर इंच पाणी म्हणजे 100 टन पाणी. कन्फ्यूज होणारे क्वेश्चन आहे ते, रिपीट रिपीट नेहमी नेहमी वाचाल तुम्ही, त्या लक्षात राहून जाईल. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र राज्यातील मुठा कालवा सर्वात जुना कालवा केव्हा काढण्यात आला? तर बघा, कालव्यावर पण क्वेश्चन आहे आणि ते कोणत्या साली काढण्यात आला हे विचारतायत. इसवी सन 1970, इसवी सन 1879, इसवी सन 1897, इसवी सन 1905. तर आपला राईट आन्सर काय ना? 2 नंबर, इसवी सन 1879. नेक्स्ट आहे, अत्यंत निकृष्ट आणि हलक्या चाऱ्यावर जगून दूध देणाऱ्या कोणत्या जातीच्या म्हशी गवळी आणि शेतकरी अधिक पसंत करतात? तर कोणत्या जातीच्या? मुर्रा, सुरत, सुरती, नागपुरी, मेहसाणा. तर आपलं राईट आन्सर काय ना? नागपुरी. हलक्या चाऱ्यावर जगून दूध देणाऱ्या जातीच्या म्हशी गवळी आणि शेतकरी अधिक पसंत करतात, तर त्या नागपुरी जातीच्या म्हशी. नेक्स्ट आहे, म्हशीच्या दुधाचा रंग पांढरा का असतो? तर लॅक्टोजनमुळे, रेनिनमुळे, केसिनमुळे, कॅरोटीनमुळे. तर आपलं राईट आन्सर आहे केसिनमुळे म्हशीच्या दुधाचा रंग हा पांढरा असतो. गडलिंग हे कोणत्या फळझाडात करतात? तर कोणत्या फळझाडात करतात? द्राक्ष, आंबा, अंजीर, सरदार, पेरू. तर द्राक्षात करतात गडलिंग हे पीक. महाराष्ट्रात नारळ उत्पादन क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आहे? तर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ऑप्शन आहे. तर आपलं राईट आन्सर आहे रत्नागिरी. या जिल्ह्यात नारळ उत्पादन क्षेत्र हे सर्वाधिक आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रामध्ये फळाखालील सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोठे आहे? तर कोकण, औरंगाबाद, पुणे, कोल्हापूर. तर आपलं राईट आन्सर काय येणार? कोकण. फळाखालील सर्वात जास्त क्षेत्र हे कोकण विभागात आहे. सदाहरित वनातील कोणत्या वृक्षाच्या लाकडाचा उपयोग जहाज बांधणीसाठी करतात? तर कोणत्या लाकडाचा उपयोग जहाज बांधणीसाठी करतात? मोगनी, चुगलम, एबनी, चलपाश. तर 60 नंबरचा आपला राईट आन्सर आहे चलपाश. या वृक्षाच्या लाकडाचा उपयोग जहाज बांधणीसाठी करतात. तर कोणत्या वृक्षाच्या लाकडाचा उपयोग करतात असा क्वेश्चन येऊ शकतो, त्याच्यामुळे लक्ष ठेवायचं चलपाश. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गंगेच्या त्रिभुज प्रदेशाला काय म्हणतात? तर सुंदरबन, सुंदरी वृक्षाची झाडे, खारफुटी वन, यापैकी सर्व. तर आपला राईट आन्सर काय येणार? सुंदरबन असे म्हणतात. नेक्स्ट आहे, केंद्रीय सागरी मत्स्य संशोधन संस्था कोठे आहे? कोठे स्थापण्यात आली? तर कोठे स्थापण्यात आली आहे? कोचीन, बंगलोर, चेन्नई, मद्रास. तर आपलं राईट आन्सर काय येणार? कोचीन. केंद्रीय सागरी मत्स्य संशोधन संस्था कोठे आहे? तर कोचीन येथे आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या सागरी माशाच्या यकृतापासून औषधी तेलात जीवनसत्वे अ आणि ड फार मोठ्या प्रमाणात मिळतात? तर ऑप्शन आहे पापलेट, कोळंबी, रोहू, कटला. तर आपला राईट आन्सर काय येणार? आपला राईट आन्सर आहे कोळंबी.
तर यकृतापासून औषधी तेलात जीवनसत्वे अ आणि ड फार मोठ्या प्रमाणात मिळतात. तर कोणत्या? तर कटला या माशापासून. सॉरी, कटला नाही आहे, याचा आन्सर पापलेट आहे. नेक्स्ट आहे, हरितगृहामध्ये जर तुम्हाला माहीत असेल तर मी पण कन्फ्यूज आहे कटला आहे की पापलेट आहे म्हणून, तुम्ही नक्की कमेंटमध्ये टाका. 63 नंबरचा क्वेश्चन आहे हा. चला तर 64 नंबरचा क्वेश्चन बघूया. हरितगृहामध्ये खालीलपैकी कोणते फळ पीक घेतात? तर कांदे, सोयाबीन, बेबीकॉर्न, ॲस्पेरागस. तर कोणते पीक घेतात हरितगृहामध्ये? बेबीकॉर्न हे पीक घेतात हरितगृहात. सोयाबीन नाही घेत, ॲस्पेरागस घेत नाही, कांदे घेत नाही. चला आता नेक्स्ट बघूया 65 नंबरचा क्वेश्चन. संपूर्ण भारतात पीक विमा योजना केव्हापासून राबवण्यात येत आहे? तर केव्हापासून राबवण्यात येत आहे संपूर्ण भारतात पीक विमा योजना? 1972, 1976, 1980, 1982. तर आपला राईट आन्सर काय येणार? 1972 पासून भारतात पीक विमा योजना राबवण्यात येत आहे. 66 नंबरचा क्वेश्चन आहे, श्रीहरिकोटा येथून IRNSS 1A चे यशस्वी प्रक्षेपण कधी करण्यात आले? तर ऑप्शन आहे 1 जुलै 2013, 22 जून 2013, 28 ऑगस्ट 2013, 25 एप्रिल 2013. तर हा ओल्ड क्वेश्चन आहे. तर आपला राईट आन्सर यातलं 2 येणार, 22 जून 2013ला. 67 नंबरचा क्वेश्चन आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात किलोमीटर समुद्र किनारा लाभला आहे. तर किती किलोमीटर समुद्र किनारा लाभला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याला? 125 kilometre, 121 kilometre, 135 kilometre, 145 kilometre. तर आपला राईट आन्सर काय आहे? 135 किलोमीटर. नेक्स्ट आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोठे पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी शिल्पग्रामची निर्मिती केली आहे? तर ऑप्शन आहे कणकवली, पिंगुळी, सावंतवाडी, मालवण. तर आपलं राईट आन्सर काय येणार? मालवण. मालवण हे आपलं राईट आन्सर आहे 68 नंबरचं. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील पहिला पवन ऊर्जा प्रकल्प कोठे आहे? तर वर्धा, परभणी, रत्नागिरी, जमसांडे. तर आपलं राईट आन्सर काय येणार?
रत्नागिरी येथे महाराष्ट्रातील पहिला पवन ऊर्जा प्रकल्प आहे. नेक्स्ट आहे, सन 2011च्या जनगणनेच्या अंतरिम निष्कर्षानुसार राज्यातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन आहे गडचिरोली, अकोला, सिंधुदुर्ग, यवतमाळ. तर आपला राईट आन्सर काय आहे ना? सिंधुदुर्ग. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र व आंध्र प्रदेश या राज्यात गोदावरी नदीवरील नांदेड जिल्ह्यातील कोणत्या प्रकल्पावरून वाद सुरू आहे? तर ऑप्शन आहे कोथळी बंधारा, बाग. नेक्स्ट आहे, तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र व आंध्र प्रदेश या राज्यात गोदावरी नदीवरील नांदेड जिल्ह्यातील कोणत्या प्रकल्पावरून वाद सुरू आहे? तर ऑप्शन आहे कोथळी बंधारा, बागडी बंधारा, मन्याड बंधारा, निम्न गोदा. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? कोथळी बंधारा. नेक्स्ट आहे, उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी वनांमध्ये कोणता वृक्ष आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा आढळतो? तर ऑप्शन आहे सागवान, किंडल, आवळा, आईन. तर आपलं राईट आन्सर काय आहे? आवळा. नेक्स्ट आहे, भारतात जलसंसाधनाच्या दृष्टीने किती नदीखोरी प्रमुख महत्त्वाची मानली जातात? तर आपलं राईट आन्सर काय ना? 20, 22, 24, 32. तर आपलं राईट आन्सर आहे 22. नेक्स्ट आहे, हिमाचल प्रदेशात कोठे भूऔष्णिक ऊर्जेवर चालणारे विद्युत केंद्र कार्यरत आहे? तर ऑप्शन आहे धुवरण, मणिकरण, उतरण, कुलू. तर आपलं राईट आन्सर काय ना? धुवरण. 74 मधलं एक हे राईट आन्सर आहे धुवरण. नेक्स्ट आहे, महाराष्ट्राच्या सुमारे 90%हून कोणत्या अग्निजन्य खडकापासून बनलेला आहे? तर कोणत्या? बेसाल्ट, ग्रॅनाइट, शेल, शिस्ट. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? 90% अग्निजन्य खडकापासून बनलेलं आहे, तर बेसाल्ट. नेक्स्ट आहे, ऑक्टोबर 1946मध्ये नेहरूंच्या अध्यक्षतेखाली हंगामी मंत्रिमंडळात मुस्लिम लीगच्या कोणत्या सदस्यांचा समावेश होता? तर कोणत्या सदस्यांचा समावेश होता? बॅरिस्टर जिना, सय्यद अहमद खान, लियाकत अली, मोहम्मद इक्बाल. तर आपला राईट आन्सर काय? लियाकत अली हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, 1891 साली भाला हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर ऑप्शन आहे शी म परांजपे, भास्कर भोपटकर, मुकुंद पाटील, कृष्णराव जवळकर. तर आपला राईट आन्सर काय ना? भास्करराव भोपटकर. नेक्स्ट आहे, घटनेच्या 8व्या परिशिष्टात कोकणी, मणिपुरी, नेपाळी या भाषांचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आला? तर आपला राईट आन्सर आहे 71व्या घटना दुरुस्तीनुसार. नेक्स्ट आहे, कलम 163 नुसार राज्यपालाला कोणते अधिकार प्राप्त झाले? तर कोणते अधिकार प्राप्त झाले कलम 163 नुसार? मानवाधिकार, लष्करी अधिकार, स्वविवेकाधिकार, शेषाधिकार. तर आपलं राईट आन्सर काय ना? स्वविवेकाधिकार हे अधिकार प्राप्त झाले कलम 163 नुसार राज्यपालाला. महात्मा फुले यांनी 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना महाराष्ट्रातील, सॉरी थोडा पोज घ्यावा लागला, माझी मुलगी रडत होती. चला तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, महात्मा फुले यांनी 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना महाराष्ट्रातील कोणत्या शहरात केली? तर पुणे, मुंबई, नागपूर, सातारा. तर आपला राईट आन्सर काय ना? पुणे या शहरात केली. नेक्स्ट आहे, धोत्रा व टोमॅटो यांचे बीजांकुरण कोणत्या परिस्थितीत योग्यरित्या होते? तर अंधारात, सूर्यप्रकाशात, सूर्यप्रकाशात, सॉरी अंधारात, प्रकाशात, सूर्यप्रकाशात, उच्च तापमानास. तर आपलं राईट आन्सर काय येणार? अंधारात. धोत्रा व टोमॅटोचे बीजांकुरण अंधारात चांगल्या प्रकारे होते. नेक्स्ट आहे, प्रस्थान या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. तर काय प्रस्थान म्हणजे धावणे, निघणे, शिकणे, उठणे. तर आपला राईट आन्सर काय येणार? निघणे. प्रस्थान म्हणजे निघणे. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. 83 नंबरचा क्वेश्चन आहे, दिग्विजय, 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 दिग्विजय. तर आपला राईट आन्सर काय आहे? 3 नंबरचा ऑप्शन हे बरोबर आहे, दिग्विजय. नेक्स्ट आहे, धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. धनुष्य म्हणजे इंद्रधनुष्य, बाण, कोंदड, दंड. तर आपला राईट आन्सर काय येणार? कोदड.
कोदड हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे 85 नंबरचा, सजातीय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. उपजातीय, विजातीय, संकीर्ण जातीय, अजातीय. तर आपलं राईट आन्सर काय? विजातीय हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, वर्णन करण्याची हातोटी किंवा पद्धती या शब्दसमूहासाठी दिलेला योग्य शब्द ओळखा. तर काय? वर्णन करण्याची हातोटी किंवा पद्धती यासाठी योग्य शब्द लेखनशैली, भाषाशैली, वर्णनशैली, आत्मनिवेदन. तर आपलं राईट आन्सर काय ना 86 मधलं वर्णनशैली, 3 नंबरचं ऑप्शन आहे आपलं. नेक्स्ट आहे, वर्णन करण्याची हातोटी किंवा पद्धती या समूहासाठी दिलेली योग्य पद्धत, योग्य शब्द ओळखा. तर लेखनशैली, भाषाशैली, वर्णनशैली, आत्मनिवेदन. तर आपलं राईट आन्सर काय ना 86 नंबरचा क्वेश्चन आहे, वर्णनशैली हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, संध्याकाळ होता झाड पाखरांच्या किलबिलाटानं भरून गेले हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, केवल वाक्य, आज्ञार्थी वाक्य. तर आपलं राईट आन्सर काय येणार? केवल वाक्य आहे. नेक्स्ट आहे, गाणे म्हणून दाखव या वाक्याचा प्रकार शोधा. तर आपलं राईट आन्सर काय येणार? प्रश्नार्थक, उद्गार, विनंती, आज्ञा. 88 नंबरचा क्वेश्चन आहे, आपलं राईट आन्सर आहे आज्ञा. नेक्स्ट आहे, गतवर्षी मी एकही चित्रपट पाहिला नाही या वाक्यातील विधेय विभाग ओळखा. तर आपलं राईट आन्सर काय येणार? एकही चित्रपट पाहिला नाही, मी एकही चित्रपट पाहिला नाही, गतवर्षी एकही चित्रपट पाहिला नाही. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 4 नंबरचं गतवर्षी एकही चित्रपट पाहिला नाही. नेक्स्ट आहे, तुम्ही आता यावे या प्रयोग कोणता आहे? तर भावे प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, कर्तृ कर्मसंकर प्रयोग. 90 नंबरचा क्वेश्चन आहे. तर आपलं राईट आन्सर काय? भावे प्रयोग हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे 91 नंबरचा क्वेश्चन, चांदणी या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. तर काय ऑप्शन आहे? चांदण्या, चांद, चांदन, चांदना. तर आपलं राईट आन्सर काय येणार? चांदण्या. नेक्स्ट आहे, साखरभात या शब्दाचे लिंग कोणते? तर ऑप्शन आहे उभयलिंगी, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 2, पुल्लिंगी हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, मतैक्य या शब्दातील संधी विग्रह ओळखा. तर आपलं ऑप्शन आहे मत प्लस ऐक्य, मत प्लस ऐक्य, मत प्लस एक, यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 93 नंबरचा क्वेश्चन आहे, तर एक, मत प्लस ऐक्य.
नेक्स्ट आणि शेवटला क्वेश्चन आहे 94 नंबरचा, पुतळ्याची झाल्याने दंगल झाली, रिकाम्या जागेसाठी सर्वात अधिक योग्य शब्दाची निवड करा. तर थट्टा, विटंबना, अवहेलना, नासधूस. तर आपला राईट आन्सर काय ना 2, विटंबना हे आपलं राईट आन्सर. चला तर लेक्चर थांबूया. माझ्या मुलीमुळे तुम्हाला थोडं डिस्टर्ब झालं आहे, त्याच्यामुळे सॉरी. आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा. आणि मी बाकी पण लेक्चर टाकले आहे, प्लेलिस्ट नक्की बघा तुम्ही, प्लेलिस्टमध्ये सर्व अवेलेबल आहे जे येणाऱ्या सर्व एक्झामसाठी. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.